ते तेरे स्नान पै केल्या हो. पापताप निवारे मोरया दर्शन द्या मोरया दर्शन. जन्मन पेरू रे देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो
सुंदर मस्तके हो मुकुटे साजे राळ विशाळ कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी. अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मसगे दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने
निर्मळ हो अतिभव्या सुरेख गदंत शोभत आहे. जडिले रत्ने माणक वरवी सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी. द्या तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. चतुर्भुज मंडित हो शोभते आयुध रे परुष कमळकुश हो मोदके पात्र बरे अमृत पताक सोंड शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करे देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. कंठी माळ यत वैशज्वळ ताई मिरवत असे तेळा निर्मळ जाई धुई नाग चापे पुष्पार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर वर मेरवैसु गणनाभिमंडळ सुरेख विद्य किरीटांत कटिसूत्र शोभत आहे. त्या कटिसूत्र शोभत आहे नकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अव सुकुमारू जानु जंगा पवित्र चरण वर्तवा करती दादाजी यशोज्वळ पावले काय वर्णो अंगुली का सरळ नखी चंद्र गिरवत असे देवा नखी चंद्र गिरवत असे प्रभजती परिमाळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. चरणी तोडवाके आसनांचा रत्न सेवासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यरधारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. भवन कुंभे दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुंडे त्रिपुंड रखिला मृगन बिलल्लाटे मुखबाबा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्न दीप्ती त्या कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठे देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. सुंदर मुक्तमाळा पुष्पारोहते अजानुबाहुदंड बायवाट शोभते डुलते चारी भुजा दशांगले मिरवते आयुधे सहित ते का देवायुधे सहित ते का बापा मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. तुझे वरी उठी पातळ विचित्र नागबंध शोभेन विमंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जळाल देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अहो मेखला रत्न जडित जानु नाकर्या पोटऱ्या गुल्फतोने अंधुवाकी साजेऱ्या तोडरुळ ताते मादक असुरा पावले काय वर्णो देवा पावले काय वर्णो तेज लोपल्या तारा देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. सिंहासनी गणपती उभ्याचारी शक्ती सामवेद सवेदे घालते विंजनवारे वरी दौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. गुण गुणवंता तू विघ्नहरा तू विघ्नहरा. भक्त तारावया भक्त तारावया कृपा सागरा. अभय वरद हस्त तू परशुतरा तू परशुतरा. भवसिंधू तारक भवसिंधू तारक तू करुणाकरा. जय देव जय देव गणपती वेल्हाळा गणपती वेल्हाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव. सिंहासन कोसरे मिरवते ठसे मिरवते ठसे. तेज महाकोटी तेज महाकोटी भानु प्रकाशे. त्यावरी सुकुमार गणराज वैसे महाराज वैसे. ब्रह्मादिक सविता ते ब्रह्मादिक सविता ते मनजन संतोषे. जय देव जय देव गणपती वेल्हाळा गणपती वेल्हाळा. आरती हो वाळू भावारती हो वाळू
तव चरण कमळा.
जय देव जय देव. वरे कलश शोभते कलश शोभते. हिरे जडित रत्न हिरे जडित रत्न क्रीडा पाकते. ध्वजा पताका वरी मिरवते वरी मिरवते. अकळे नकळसे कौणा अकळे नकळसे कौणा हा मंगल मूर्ते. जय देव जय देव गणपती वेल्हाळा गणपती वेल्हाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव. षोडश विधी पूजा झाली गणपाळा झाली गणपाळा. नरसुण गण गंधर्व नरसुण गण गंधर्व आनंद सकळा. सिद्धी बुद्धी सहित होतो सोहळा होतो सोहळा. लिंब लोण करी लिंब लोण करे उमा वेल्हाळा. जय देव जय देव गणपती वेल्हाळा गणपती वेल्हाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव. भावे आरती आनंद मूर्ते आनंद मूर्ते. निज बोधे ओवाळू कल्याण कीर्ती Morya Gosavi. करीतो विनंती करीतो विनंती. शरणांगता तारे शरणांगता तारे तू मंगल मूर्ती. जय देव जय देव गणपती वेल्हाळा गणपती वेल्हाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव. झाले पूजा उधळू आरती उधळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरे करीतो कुसरे. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उधळीले दीप मनो मानसे मनो मानसे. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कुसरे रचली कुसरे. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
पंचाचे गती
नकळे लौकिके नकळे लौकिके. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे. ऐसा सदो देत ऐसा सदो देत देखिला भक्तांसी Morya Gosavi. म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकीले वनवासी टाकीले वनवासी कौणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केले आरती केले आरती. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली गबाय माझ मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय माझे मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुड, भजना आलो नमितो दुडदुड, धावते ग पाऊली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली बाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गबाय मयुरेश्वर माऊली,
कोटी माझ्या मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवी, भक्तजन भावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला हाजी, प्रेम पाना फुटला हाजी, वत्सा परिधावनी येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु.
शुक्ल शुद्ध
ध्यान गणेशाचे निके, धरिता भाविके कार्य सिद्धी, भक्त राजदेव बजा वाहवडी, भाविकांची जोडी देव पूजा, अत्तरगंध अक्षदा पुष्प धूप दीप, नैवेद्य पूप सिद्ध लाडू, फल तांबुलाची साक्ष प्रदक्षिणा, भाविकांच्या
खूणा देव जा.
दुर्वाशमी पत्रे फुले मंदाराची, हीच गणेशाची मंत्र पुष्पे, निरंजन दीप कथा समर्पण, आवडे कीर्तन मोरयाचे, आवडे भजन हेरंबाचे. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती सूत्र ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म, नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नहरा ऐसे करणी धनिद्रा देवाधारी, धरा देवाधारी धनिद्रा देवाधारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तरी राया, पाहुणा तरी राया बाप्पा स्वानंदपुरी राया. पायघड्या तळीवरी गोमटे ठेवण्या जगजटी जातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा गातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुंबर गायन सुस्वर गाता ते अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्री देव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण दान बुध कर्पूर त्यावरी, विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळालवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. कैसे ऐकून या कर्ण उत्तरे स्वीकारिला हो दयाळे, दिदला कृपावंते काशी राज सतांबूल, विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा, जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा, जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परित्या अळवीती सुस्वर त्या गाती, जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला ल दैत्य हा मारिला, जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लो नवतरी, जो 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 रे ऐसा पाळणा गाहिला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले, जो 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 रे.
विशाल
निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे.
शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ
तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार.
मन झाले
निरंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नाय धुंदी मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धिबुद्धी सहित मोरया. तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येतून झाला भजन आता करीतो नमन. द्याव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुत्पुरुषे करणे सेवावी अम्मा संज्ञा द्यावी धन्यधरा मज रक्षीपती पावना रक्षिपती पावना.
रक्षित पावना
जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.